अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थान व स्त्री शक्ती फाउंडेशन द्वारा संचालित महिला विकास समिती पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महिला आरोग्य परिसंवाद उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न. डॉक्टर दीप्ती पोद्दार, डॉक्टर प्रज्ञा शिर्के, योगगुरू अर्चना सोनार यांचे उत्तम मार्गदर्शन.
दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपमूर्ती देवा दीपज्योती नमस्ते.
जय नरहरी.
सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके नारायणी नमोस्तुते.
मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
या
एस व्ही एस एस व स्त्री शक्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आरोग्य परिसंवाद पिंपरी चिंचवड पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. या परिसंवादास त्या भागातील महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
कार्यक्रम तुम्ही केला, त्यासाठी आम्हाला शुभेच्छा आहे. अभिनंदन. म्हणजे आपल्या ह्या महिलांचं एवढं मोठं हे माझं आठवड आहे.
या परिसंवादामध्ये डॉक्टर दीप्ती पोद्दार, डॉक्टर प्रज्ञा शिर्के यांनी स्त्रियांचे विविध आजार व उपाय याबाबत मार्गदर्शन केले, तर योगगुरू अर्चना सोनार यांनीही योगाबद्दल माहिती दिली.
तर कोणी कोणी असं म्हणलं की अर्चनाताई म्हणजे एखाद्या डोक्याला तो तसं पॉलिटिकल नाही आहे. तुमचं म्हणजे असं आहे की समाजकारण.
मी भीती वाटत होती थोडी.
अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थान व स्त्री शक्ती फाउंडेशन द्वारा संचालित महिला विकास समिती पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कम्युनिटी हॉल, शिवाजी पार्क, पिंपरी चिंचवड, पुणे येथे महिलांच्या आरोग्यासाठी महिला परिसंवाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आणि प्रज्ञा मॅडम, यांना खूप खूप म्हणजे त्यांचं हे करते, स्वागत करते.
या परिसंवादामध्ये डॉक्टर दीप्ती पोद्दार, डॉक्टर प्रज्ञा शिर्के यांनी सहभाग घेऊन महिलांना मार्गदर्शन केले, तर डॉक्टर आदिती उंबरकर यांनी या कार्यक्रमात शुभेच्छा व्यक्त केल्या.
मॅडम, तुम्ही जे आज आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, त्याच्यात आमच्या मनात जे काही खूप बरेच प्रश्न होते, त्या प्रश्नांचं आमचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. असं मग डॉक्टरकडे जाऊन प्रश्न विचारतो तोच असतो, पण तुम्ही दोघींनी जे आम्हाला समाधानकारक उत्तरं दिलेली आहेत, त्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभार मानते आणि खूप खूप धन्यवाद.
प्रामुख्याने या परिसंवादामध्ये पोश्चर थेरपी म्हणजे काय याबाबत विशेष मार्गदर्शन, मणक्यांचे आजार, ब्रेस्ट कॅन्सर कसा समजावा, तसेच कॅन्सरचे निदान लवकर करता येते का, स्त्रियांचे विविध आजार व घ्यावयाची काळजी याबाबत डॉक्टर पोद्दार व डॉ शिर्के यांनी महिलांना विचारलेल्या प्रश्नांचे मार्गदर्शनपर उत्तरे दिली व त्यांच्या शंकांचे समाधान केले.
त्याच्यामुळे मी म्हणते की बोलूया, तुम्ही तुमच्याशी बोलून संपर्क साधला आणि मला तर वाटतं आपण दोघी सगळे प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळालेली आहे असं मला वाटतं. आणि दोघींनी thank you so much म्हणते की आदरणीय तुमच्या एवढ्या लांबून तुम्ही आलात आणि आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात, त्याच्यासाठी thank you so much.
तसेच या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल सदिच्छापर मनोगतही व्यक्त केले.
औपचारिक सुरुवात करते.
स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा अर्चना सोनार यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा आपल्या मनोगतातून व्यक्त केला.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम मी व्याख्यानमाले पोदार यांना धन्यवाद देते की या स्त्री शक्ती फाउंडेशनच्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी मला दुसऱ्यांदा आमंत्रित केलं आहे.
विविध संस्थेचे प्रकल्प समन्वयक व ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे सहसंचालक आत्माराम ढेकळे यांनीही महिला परिसंवादामुळे आरोग्याची जागृती होते, अशा कार्यक्रम आयोजनाची समाजात अत्यंत गरज असल्याचे मनोगत व्यक्त केले.
यापूर्वी व्याख्यानासाठी आमंत्रित केलं होतं, एका परिसंवादासाठी आमंत्रित केलं. त्यानिमित्ताने समाजाची ओळख होते आणि स्त्रियांचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे समजतात.
या कार्यक्रमाचा अधिक प्रसार व्हावा म्हणून ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे संचालक दिनेश येवले यांनी थेट प्रक्षेपण करून कार्यक्रम यशस्वी करण्यास प्रयत्न केले, तर या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण चित्रीकरण कुणाल डोंगरे यांनी केले.
जसं आम्हाला माझ्या डे टू डे लाईफमध्ये प्रॅक्टिसमध्ये ॲज अ पेशंट पाहिलं जातं, तर म्हणजे कलेक्टिव्हली आणखी वेगळं काय अजून समाजात काय प्रॉब्लेम्स आहेत हे समजतं. तर धन्यवाद सर्वांना.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश संत गजानन महाराज व श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आले.
असं आहे की मेनोपॉज कसा ओळखावा. मेनो प्रथमतः आपण हे जाणून घेऊया की मेनोपॉज म्हणजे काय. तसं आता अलीकडे टीव्हीत म्हणा किंवा सोशल मीडियामुळे म्हणा, मेनोपॉज म्हणजे रजोनिवृत्ती म्हणजे नेमकं काय हे जवळजवळ सगळ्यांना माहिती असतं.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रेखा महिंद्रकर व सौ कल्पना पाटील यांनी केले. उपस्थित महिलांमधून सौ श्रुती देसाई व सौ वैशाली जाधव यांनी मनोगत व्यक्त केले.
पण तरीही काही शंका असतील तर त्या त्यांचं निरसन व्हावं म्हणून मी सांगू इच्छिते की मेनोपॉज हा असा सडनली येत नाही.
शेवटी श्री सौ नीता डोंगरे यांनी आभार प्रदर्शन केले. छंदिता मंडल, दर्शना शेट्टी, माधुरी पाटील, करुणा मिस्त्री, नीता बागडे, आरती जोशी, मीना आवटी, संगीता पाटील, शीतल मंदाने, साक्षी सालकर, भारती भोळ, प्रतिभा गुरव, वर्षा लोखंडे, जयश्री मगदूम, माया पाटील, मीना दळवी, मी मीरा दळवे, वंदना मोटे, वनिता बागुल, शुभांगी विभाडिक, भारती भोळे, स्त्री शक्ती फाउंडेशनचे सर्व माननीय पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
मेनोपॉज म्हणजे काय, तर रजोनिवृत्ती, म्हणजे जी पाळी स्त्रियांना बारा तेराव्या वर्षापासून सुरू होते तिचा शेवट ती बंद होणे, कायमस्वरूपी म्हणजे मेनोपॉज, रजोनिवृत्ती. तर ती अशी अचानकपणे बंद होत नाही. साधारणपणे भारतामध्ये जे वय आहे मेनोपॉजचं ते पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान आहे. it is काही केसेसमध्ये पन्नासच्या पुढे जाऊ शकतं. काही केसेसमध्ये पंचावन्न पण ऐकलंय, होत बघितलेलं आहे अशा केसेस. प्रत्येकाने ॲव्हरेज वय म्हटलं तर पंचेचाळीस ते पन्नास हेच वय आहे, जास्त पन्नासच्या साईडला सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास.
धन्यवाद. जय नरहरी.